पोलीस आयुक्तालय परिमंडळ 2 अंतर्गत येणाऱ्या सहाय्यक पोलीस ठाण्याअंतर्गत हस्तगत करण्यात आलेला 85 लाखांचा मुद्देमाल हस्तांतरण कार्यक्रमाचे आयोजन इंदिरानगर येथील आदित्य हॉल येथे करण्यात आले होते. यावेळी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, आमदार सीमा हिरे, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांच्या प्रमुख उपस्थितीत फिर्यादींना कोर्टाच्या परवानगीने सन्मानपूर्वकरित्या 85 लाखांचा मुद्देमाल परत करण्यात आला. आणि यावेळी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी सांगितलं की नागरिकांनी नेहमी सजग राहिलं पाहिजे आणि तसेच कोणतीही घटना घडल्यास तात्काळ पोलिसांकडे तक्रार दाखल केली पाहिजे. वाढत्या गुन्हेगारीला रोखण्यासाठी पोलीस आयुक्तालयाकडून शहरातील वेगवेगळ्या ठिकाणी CCTV यंत्रणा बसवली जाणार आहे. भद्रकाली परिसरातून CCTV यंत्रणा बसवण्याची सुरुवात करण्यात आली आहे.
ही आपली एक फरफट चालू असते, नाहीये किंवा ज्यांचे गुन्हे डिटेक्ट झालेले नाहीये, तर आपण जे आमच्याकडे जे आपला पेशन्स ठेवता, पोलिसांना शिव्या न देता, त्याच्याबद्दल आपले खरोखर आभार मानले पाहिजेत. कारण आमच्या कामामध्ये पण 3000 पोलीस अधिकारी अंमलदार आहे, 25 लाख नाशिकचं पॉप्युलेशन आहे, CCTVची पण संख्या या ठिकाणी खूप कमी आहे. तर त्या सगळ्याच्या याच्यामध्येच आम्ही धडपडत असतो एखादा गुन्हा डिटेक्ट करायला. तो गुन्हा डिटेक्ट झाल्यावर पण आता असं झालेलं आहे की 7 वर्षाखालील जर शिक्षा असेल तर अटक नाही करू शकत, त्यामुळे मुद्देमाल रिकव्हरी करायला पण खूप प्रॉब्लेम्स होतात. आमचे अधिकारी अंमलदार पण आम्हाला बरंच सांगतात की अशा अशा जसं आम्ही काय करायचं, जे तुमच्या मनात प्रश्न असतात ते त्यांना पण असतात की आम्ही सिस्टमने आमचे हात काही गोष्टी ठिकाणी बांधले गेलेले आहेत, 7 वर्षाखालील आरोपी अटक करू शकत नाही आपण. तर ह्या सगळ्या ह्याच्यातून वाट काढून आपण आपला पेशन्स ठेवलात आणि त्याबद्दल आपले खूप आभार आहे. आम्ही आपल्याला ह्या क्राईमला किंवा ह्या प्रसंगाला सामोरं जायलाच लागायला नको होतं. खरं तर पोलिसांनी 100% क्राईम प्रिव्हेंट केला पाहिजे, कुठेही क्राईम घडलाच नाही पाहिजे. पण प्रत्येक समाजामध्ये पूर्वीच्या काळापासून म्हणजे अनादी काळापासून क्राईम हा राहिलेला आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला सामोरं जायला लागल्याबद्दल मला वाटते आपली माफी मागावी लागेल पोलीस विभागाला. पण पूर्णपणे क्राईम कंट्रोल किंवा झिरो करणं हे आत्तापर्यंत तरी कुठल्याच समाजात झालेलं नाहीये. त्यामुळे आम्ही आमचे पूर्ण प्रयत्न करतोय. आपल्या शुभेच्छा आणि आपले आशीर्वाद आमच्याबरोबर नेहमी असू द्या. सगळ्यात शेवट मी आभार प्रदर्शन करीन की जे आमचे अधिकारी अंमलदार आहेत, ते सर्व मंडळी इथे बसलेले आहेत, आमचे DCP, ACP. कारण तसं सांगायचं तर CP स्वतः काही काम करत नाही, जे काम आहे ते पोलीस स्टेशन लेवललाच होतं. तो सिनियर PI असतो, तो बीट.
आज नाशिक शहर पोलीस आयुक्तालयामार्फत परिमंडळ 2 अंतर्गत फिर्यादींना त्यांचा मुद्देमाल हा परत करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. सदर फिर्यादींना जवळजवळ 85 लाखाचा मुद्देमाल या ठिकाणी परत करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये काही सोन्या चांदीचे दागिने आहेत, रोख रक्कम आहे, टू व्हीलर आहेत, काही मोबाईल फोन आहेत, काही 3 आणि 4 व्हीलरच्या अनुषंगाने जो मुद्देमाल त्यांचा चोरीला गेला होता तो मुद्देमाल या ठिकाणी परत करण्यात आलेला आहे. माननीय CM साहेब देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या 7 कलमी कार्यक्रमांतर्गत जो मुद्देमाल फिर्यादींना परत करण्याचा जो कार्यक्रम होता तो आज माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक सर व माननीय सीमाताई हिरे आमदार अंबड डिव्हिजन यांच्या वतीने हा कार्यक्रम या ठिकाणी पार पाडण्यात आलेला आहे. सर्व उपस्थित असलेल्या फिर्यादींनी या ठिकाणी पोलीस डिपार्टमेंटचे आभार मानलेले आहेत आणि अशा प्रकारे मुद्देमाल परत फिर्यादींना परत करण्याच्या अनुषंगाने कार्यक्रम हे नियमितप्रमाणे परिमंडळ 2 अंतर्गत या ठिकाणी घेण्यात येतील.
सांगेल की अशा ज्या वेळेला घटना घडतात त्यावेळेला आपण सुद्धा थोडंसं सतर्क असलं पाहिजे. बऱ्याच वेळेला गावाला जाताना अनेक जण घरातच बरंच सोनं ठेवून आणि 2-2 3-3 दिवस जातात. त्या त्या वेळेला आपल्याला बँकेत किंवा लॉकरमध्ये कसं आपलं सोनं ठेवता येईल, त्याचबरोबर बाहेर जर आपल्याला फिरायला जायचं असेल, वॉकिंगला जायचं असेल, त्यावेळेला सुद्धा मंगळसूत्र किंवा चेन घालून आपण ज्या वेळेला जातो त्यावेळेला सुद्धा आपण सावध राहायला पाहिजे. बाजारामध्ये मोबाईल गेले अनेकांचे, त्या बाजारात गर्दी असते, त्यामुळे पोलीस प्रशासन तर त्यांचं काम करतच असतं. ज्या ज्या वेळेला आपल्या वस्तू जातात त्यावेळेला आपण त्यांना संपर्क करतो, गुन्हा नोंदवतो आणि त्याचा तपास हा सुरू होत असतो. तो तपास सुरू झाल्यानंतर आपल्याला खात्री नसते की मिळेल की नाही. बऱ्याच वेळा आपल्या आता इथे बसलेले त्यांच्या दुकानातनं वस्तू गेलेल्या होत्या, तिथे मी स्वतः समक्ष गेले आणि दिवसा म्हणजे मला वाटतं दुपारच्या वेळेला त्यांच्याकडे चोरी झाली होती. तर ज्वेलरचं दुकान असल्यामुळे त्यांच्या इथे चोरी झाल्यानंतर.
आणि हिंमत करून मी पोलीस ठाण्याला गेले. तिथे गेल्यानंतर मला अतिशय चांगला अनुभव आला. तिथल्या अधिकाऱ्यांनी लगेच माझी तक्रार नोंदवून घेतली आणि त्याच्यावर लगेच तातडीने कारवाई केली आणि त्यांनी 24 तासाच्या आत माझी घरकाम करणारी मुलगी जी होती तिला अटक केली आणि तिच्याकडून आणि तिच्या मित्राकडून माझे चोरीला गेलेले तिन्ही मंगळसूत्र जसेच्या तसे हस्तगत केले. आणि ते माझं स्त्रीधन होतं, त्याच्याशी माझ्या खूप भावना निगडीत होत्या आणि ते मिळाल्यानंतर मला अतिशय पोलिसांचं, उपनगर पोलीस ठाण्याचे जे अधिकारी होते, कर्मचारी होते, त्यांचा अतिशय अभिमान वाटला, कौतुक वाटलं आणि खूप मनाला शांतता वाटली की.
औद्योगिक क्षेत्रातील कंपन्यांच्या CSRच्या माध्यमातून काही CCTV बसवले जात आहेत.
सहाय्यक पोलीस आयुक्त देशमुख यांनी सांगितलं की नागरिकांनी निर्भयपणे पोलिसांकडे तक्रार दाखल केली पाहिजे. तक्रार दाखल नसेल तर पोलिसांना तपास करण्यात मर्यादा येतात आणि त्यामुळे नागरिकांनी चोरी अथवा इतर कोणतीही घटना घडल्यास निर्भयपणे पोलिसांकडे तक्रार केल्यास फायदा होऊन गुन्हेगारांना जेरबंद करता येतं. पोलीस आणि नागरिक यांच्यामध्ये समन्वय असायला हवा, असंही देशमुख यांनी म्हटलेलं आहे. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.